मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सोलापूर. सर्वांना कल्पना असेल की 20 नोव्हेंबरला महाराष्ट्र राज्यामध्ये आणि आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा विधानसभा निवडणूकची प्रोसेस पार पाडली आम्ही. 23 नोव्हेंबरला काउंटिंग झाला आणि रिझल्ट्स पण त्याच दिवशी डिक्लेअर झाले. त्यानंतर 29 नोव्हेंबरला माळशिरस तालुकाचे मरकरवाडी गाव, माळशिरस तालुकाच्या मरकरवाडी गावातून प्रांत आणि तहसीलदारला तिथे जे गावचे लोक होते, जे गावचे नागरिक होते, त्यांनी एक निवेदन दिला की जे रिझल्ट्स आले आहेत त्यावर आम्हाला विश्वास नाही आणि म्हणून आम्हाला चाचणी मतदान करायचे, एक्झिट पोल स्वतः बॅलेट पेपरवर करून बघायचे. आजच्या लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 त्याच्या कलम 19 अ, 20 आणि 20 अ, कलम 19 अ, 20 आणि 20 अ त्याप्रमाणे फक्त आणि फक्त भारतचे निवडणूक आयोगला, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला आणि त्यांचे मशिनरीला, म्हणजे आम्हाला, फक्त आम्हाला इलेक्शन कमिशन आणि त्यांच्या वतीने आम्हाला इलेक्शन करण्याची किंवा कुठल्याही निवडणूक करण्याची, लोकसभा आणि विधानसभा निवडणूक करण्याची ज्या प्रोसेस आहे ते फक्त आम्हाला करता येते. बाकी कोणालाही हा कुठल्याही प्रकारचा अधिकार देण्यात आलेला नाही आहे. कुठल्याही कायद्यामध्ये, कुठल्याही नियमामध्ये दुसरा कोणत्याही माणसाला असा प्रकारचा प्रोसेस करण्यासाठी, निवडणूक स्वतः करण्यासाठी अधिकार कोणालाही प्राप्त नाही आहे. म्हणून त्यांच्या जे निवेदन होता ते प्रांत आणि तहसीलदारनी त्याला अमान्य केला. त्यानंतरही त्या ठिकाणी जे नागरिक होते त्यांनी असा ठरविला की आम्ही स्वतः मतदान करून बघणार. त्यामुळे 2 डिसेंबरपासून 5 डिसेंबरला प्रांत माळशिरसनी त्या ठिकाणी जमावबंदीचा आदेश काढला, CrPC 144 आणि आता भारतीय न्याय संहिता 163 कलमचा उपयोग करून त्यांनी जमावबंदीचा आदेश काढला. त्याचे उल्लंघन करण्यात आलेला, त्याचे उल्लंघन करण्यात आला. म्हणून एकूण 89 लोकवर, 89 लोकांवर त्या ठिकाणी FIR दाखल झाला. भारतीय न्याय संहिता 189 1, 189 2, 190 आणि 223 हे सगळे कलममध्ये त्यांच्यावर FIR गुन्हा आम्ही दाखल केला. आता बरेच लोकांच्या मनात हा प्रश्न आहे दोन तीन प्रकारचे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी मरकरवाडीचे गावचे नागरिक जे आहेत त्यांना चाचणी मतदान करण्यापासून का रोखण्यात आला. दुसरा, EVM बद्दल बरेच लोकांनी सवाल उपस्थित केले आहे, बरेच लोकांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. तर हे सगळे प्रश्नाच्या उत्तर देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी हा प्रेस कॉन्फरन्स ठेवला आहे. नंबर 1 जे सवाल आहे की त्या ठिकाणी लोकांना चाचणी मतदान का नाही तुम्ही करून दिला, त्याचे ऑलरेडी मी उत्तर दिलं आहे. लोकप्रतिनिधित्व कायदा 1951 मध्ये कलम 19 अ, 20 आणि 20 अ मध्ये फक्त इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आणि त्यांची मशिनरी, म्हणजे की कलेक्टर आणि कलेक्टरची मशिनरी, फक्त त्यांना हे अधिकार आहे की इलेक्शन घेण्यासाठी, लोकसभा आणि विधानसभा इलेक्शन घेण्याचे अधिकार फक्त आम्हाला आहे, बाकी कोणालाही नाही आहे. कुठल्याही तरतूदमध्ये कोणालाही कुठल्याही अधिकार देण्यात आलेला नाही आहे. नंबर 2, त्यांना जर रिझल्ट्सवर डाऊट असेल, ज्या EVMच्या रिझल्ट्सवर डाऊट असेल तर ते कोर्टमध्ये इलेक्शन पिटिशन फाईल करू शकतात, ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे तक्रार करू शकतात, त्याच्या मुभा आहे त्यांना. पण स्वतः चाचणी मतदान घेण्याच्या कुठल्याही प्रकारच्या मुभा कोणालाही नाही आहे. उदाहरणासाठी जर कोणाला असं वाटलं की पोलीस फोर्स बरोबर काम करत नाही, त्यांना न्यायालयातून बरोबर न्याय मिळत नाही, तर याचे हा असा अर्थ नाही झाला की तुम्ही स्वतःच्या पोलीस फोर्स किंवा स्वतःच्या जेल सुरू करू शकता. तो सरकारचा काम आहे, तो इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा काम आहे, तो आमच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि कॉन्स्टिट्युशनल मशिनरीचा काम आहे. पहिला उत्तर हा झाला. दुसरा जो प्रश्न बरेच लोकांनी उपस्थित केले EVM बद्दल, ते EVMचा जो प्रोसेस आहे त्याच्याबद्दल मी थोडक्यात आपल्याला सांगतो. आम्ही वारंवार प्रेस कॉन्फरन्समध्ये EVM बद्दल सर्व प्रकारची आम्ही जानकारी दिली आहे. तरीसुद्धा EVM बद्दल मी पुन्हा एक वेळी त्यामध्ये काय काय सेफगार्ड्स आहे, काय काय चेक्स अँड बॅलन्सेस आहे त्याबद्दल मी विस्तारपूर्वक सांगतो. नंबर 1, EVMच्या जे प्रोसेस सुरू असतो तर त्याच्या आम्ही म्हणतो फर्स्ट लेवल चेकिंग, FLC. FLCच्या जे प्रोसेस आहे ते प्रत्येक EVM मशीनवर आम्ही FLC करतो, त्याच्या फर्स्ट लेवल चेकिंग करतो. तो 1 ऑगस्ट पासून 31 ऑगस्ट पर्यंत FLC झाला होता. 1 ऑगस्ट 2024 पासून 31 ऑगस्ट 2024 पर्यंत FLCचा प्रोसेस झाला होता. FLCचा प्रोसेस जे आहे ते रामवाडी गोडाऊनमध्ये, सोलापूर शहरमध्ये रामवाडी गोडाऊनमध्ये झाला होता. FLCचा नियम असा असते की पॉलिटिकल पार्टीजचे, राजकीय पक्षांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्या समोर FLC झाला पाहिजे. आम्ही त्यांना नोटीस देतो, त्या नोटीसवर त्याच्या आम्ही पोच घेतो आणि जर कोण नाही आले तर आम्ही वारंवार त्यांना कॉल करून सांगतो की तुम्ही या रामवाडी गोडाऊनला तुमच्या समोर आम्हाला FLC करायचे. त्याप्रमाणे त्यांच्या समोर हे FLC होत असते.
FLC मध्ये प्रत्येक मशीनला, प्रत्येक बॅलेट युनिटला आम्ही 96 वोट देतो. बॅलेट युनिटवर 16 बटन असतात, प्रत्येक बटनला आम्ही 6 वोट देतो, 96 वोट देतो. आणि अगेन हे पॉलिटिकल पार्टीजचे रिप्रेझेंटेटिव्हचे, राजकीय पक्षचे प्रतिनिधीच्या समोर हा पूर्ण प्रोसेस होत असते. त्यानंतर FLC मध्ये अगेन 1% मशीनवर आम्ही 1200 वोट देतो, 2% मशीनवर 1000 वोट देतो आणि पुन्हा 2% मशीनवर आम्ही 500 वोट देतो. आणि या व्यतिरिक्त जे बाकी शिल्लक मशीन आहे त्यावर प्रत्येकवर 96 वोट देतो. आणि सर्व जे प्रोसेस आहे ते राजकीय पक्ष प्रतिनिधीच्या समोर झाला होता रामवाडी गोडाऊनमध्ये, त्यांचे सही आहे, आमच्याकडे त्यांचा व्हिडिओ आहे. त्यानंतर जे प्रोसेस असते हे FLC केल्यानंतर आम्ही परत ते रामवाडी गोडाऊनमध्ये ठेवतो. त्यानंतर 22, 23 आणि 24 ऑक्टोबरला हे सर्व मशीन्स आम्ही त्या ठिकाणी पाठवलं होतं, अकलूजला पाठवलं होतं. अकलूजच्या ज्या आमच्या गोडाऊन आहे, त्या स्ट्रॉंग रूम आहे, त्या ठिकाणी आम्ही पाठवला होता. जेव्हा रामवाडी गोडाऊन आम्ही काढला होता, रामवाडी गोडाऊन उघडून आम्ही मशीन्स काढला होता, त्या दिवशी सर्व राजकीय पक्ष, जे मोठे मोठे राजकीय पक्ष आहेत त्यांचे जिल्हा प्रतिनिधीच्या समोर आम्ही काढला होता, त्यांची सही आहे आणि आमच्याकडे व्हिडिओ पण आहे, ते नंतर आम्ही प्रेसच्या सोबत शेअर करू. रामवाडी गोडाऊनतून ज्या ज्या व्हेकलमध्ये आम्ही हे मशीन्स टाकला होता त्याचे GPS वर आम्ही ट्रॅकिंग केला होता आणि सर्व जे राजकीय पक्षचे प्रतिनिधी आहेत त्यांचे अधिकार आहे, त्यांचे अधिकार आम्ही प्रदान केला होता ECIच्या आदेशान्वये की तुम्ही तो गाडीच्या फॉलो पण करू शकता तुमच्या स्वतःच्या गाडीमध्ये. त्यानंतर अकलूजमध्ये महाराष्ट्र राज्य वाखर महामंडळ हा गोदाममध्ये ते स्ट्रॉंग रूम स्थापित केला होता. जेव्हा त्या ठिकाणी अकलूजच्या स्ट्रॉंग रूममध्ये हे सर्व मशीन्स पोहोचले होते 22 तारीख, 23 तारीख आणि 24 तारीखला, तो 22 ऑक्टोबरला जे प्रतिनिधी उपस्थित होते राजकीय पक्ष चे, त्यांचे मी नाम सांगतो. श्री संतोष शंकर राऊत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे हे प्रतिनिधी होते, त्या ठिकाणी ते अकलूजमध्ये उपस्थित होते. 23 तारीखला आणि 24 तारीखला श्री अनिलजी तानाजी साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्षचे, श्री बाबासाहेब विश्वनाथ कारंडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे आणि श्री कबीर मुलानी PRP गटचे, PRP पक्षचे, हे सर्व जे प्रतिनिधी होते त्यांच्या समोर आम्ही मशीन अकलूजमध्ये ठेवला.
त्यानंतर 9 नोव्हेंबरला EVMचे आम्ही पेरिंग केला होता, CUBUचे पेरिंग केला होता. पुन्हा त्यामध्ये राजकीय पक्ष किंवा उमेदवारचे प्रतिनिधीचे समोर हा प्रोसेस झाला होता. त्यावेळी श्री जीवन उत्तमराव जानकर, श्री तुकाराम ठवरे, श्री हरी पालवे, श्री उमेश देवकते, श्री दादासाहेब गालफाडे हे सर्व लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचे समोर आम्ही EVM pairing 9 तारीखला 9 नोव्हेंबरला केला होता. 10 नोव्हेंबर आणि 11 नोव्हेंबरला आम्ही EVMच्या कमिशनिंग केला. 10 नोव्हेंबरला श्री संतोष राऊत, श्री निलेश ननवरे आणि श्री अनिल साठे यांच्या उपस्थितीमध्ये झाला होता. ते व्हिडिओमध्ये आमच्याकडे आहे आणि त्यांची सही पण आमच्याकडे आहे. 11 तारीखला जी कमिशनिंग झाली होती त्यामध्ये जे उमेदवार आहेत श्री उत्तमराव, जे उमेदवार होते श्री उत्तमराव शिवदास जानकर, त्यांच्याकडून जे प्रतिनिधी उपस्थित होते त्यांचे नाव श्री दत्तात्रय सुरेश येडके होता. उमेदवार श्री राज यशवंत कुमारचे प्रतिनिधी ते स्वतः उपस्थित होते. श्री दादा विश्वनाथ लोखंडे उमेदवार आहेत, ते स्वतः उपस्थित होते. ॲडव्होकेट श्री मनोज कुमार उत्तम सुरवसे हे उमेदवार आहेत आणि स्वतः उपस्थित होते. श्री त्रिभुवन विनायक धाईंजे हे उमेदवार आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी श्री दादासाहेब गालफाडे हे उपस्थित होते. त्यांच्यासमोर EVMचा जे प्रोसेस आहे तो पूर्ण झाला होता. EVM कमिशनिंगचा जे प्रोसेस आहे त्याबद्दल मी थोडक्यात सांगतो. त्या दिवशी आम्ही EVMच्या मशीनवर आम्ही बॅलेट पेपर टाकतो. प्रत्येक मशीनमध्ये आम्ही पुन्हा 16 वोट देतो. 16 बटन असतात BU वर आणि प्रत्येक बटनला आम्ही वोट देतो. आणि 5% जे मशीन आहेत EVMचे, 5% EVM मशीनवर आम्ही 1000 वोटचे एक मॉक पोल करतो. हे 5% मशीन कुठले असतील हे आम्ही त्या ठिकाणी जे राजकीय पक्षचे उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी जे उपस्थित असतात त्यांना आम्ही विचारतो की तुम्ही निवड करा की कुठले 5% EVM मशीनवर 1000 वोट करायचे. आणि आम्ही त्यांना प्रोत्साहन करतो, त्यांना प्रोत्साहित करतो की तुम्ही स्वतः ते वोट बटन दाबून तुम्ही स्वतः वोट करून बघा. तर हे सर्व प्रोसेस त्यांच्या समोर आहे, ते व्हिडिओमध्ये पण आहे, त्यांचे सही पण आहे. त्यानंतर मतदानच्या दिवशी अगेन आम्ही स्ट्रॉंग रूम उघडतो. 20 नोव्हेंबरला मतदान झाला होता, 19 नोव्हेंबरला आम्ही स्ट्रॉंग रूम उघडतो. त्या दिवशी परत राजकीय पक्षचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या समोरच आम्ही उघडला होता. व्हिडिओ आणि त्यांचे सही आमच्याकडे आहे. 20 नोव्हेंबरला पोलिंग झाला होता. मारकडवाडी गावमध्ये 3 मतदान केंद्र आहे. मतदान केंद्र नंबर 96, 97 आणि 98. त्यामध्ये 96 मतदान केंद्र क्रमांक 96 मध्ये 4 पोलिंग एजंट उपस्थित होते. पोलिंग एजंट कोण असतात? प्रत्येक कॅन्डिडेट त्यांचे पोलिंग एजंट कुठल्याही बूथवर अपॉइंट करू शकतात आणि ते पूर्ण दिवस बूथमध्ये हजर असतात. ते 4 लोक हजर होते. मतदान केंद्र क्रमांक 97 मध्ये पुन्हा 4 लोक हजर होते, 4 पोलिंग एजंट होते आणि 98 मध्ये 3 पोलिंग एजंट होते. यामध्ये ज्या उमेदवारांनी पूर्ण प्रोसेसवर आक्षेप घेतला आहे त्यांचे पण पोलिंग एजंट उपस्थित होते, त्यांचे पण नाम आणि सही आमच्या समोर आहे. आता ॲक्च्युअल पोल सुरू करण्यापूर्वी नियम असा आहे की आम्हाला मॉक पोल करायची असते. प्रिसाइडिंग ऑफिसर जे आहे ते मशीनवर 50 वोटच्या मॉक पोल करतात आणि ते पोलिंग एजंटच्या समोरच करावे लागते. आणि त्या दिवशी एवढे हे 4, 4 आणि 3 लोक 96, 97 आणि 98 मध्ये उपस्थित होते, त्यांच्या समोर मॉक पोल झाला. मॉक पोलचा रिझल्ट आम्ही त्यांना दाखवतो की ज्या कॅन्डिडेटला जेवढे मतदान केलं आहे तेवढे मत EVM मध्ये आला किंवा नाही, आणि त्यानंतर मॉक पोल सर्टिफिकेट बरोबरपणे योग्य पद्धतीने कंडक्ट झाला आहे आणि कुठलीही चूक नाही आहे त्याचा आम्ही मॉक पोल सर्टिफिकेट घेतो आणि ते सर्टिफिकेटवर हे सर्व पोलिंग एजंटचे जे उमेदवारचे प्रतिनिधी आहेत त्यांच्या सही पण आहे, तो पण आमच्याकडे आहे. तर त्यांच्या समोर मॉक पोल झाला आहे आणि त्यानंतर ॲक्च्युअल पोल सुरू झाला आहे. मॉक पोलमध्ये त्यांनी सही करून दिला आहे की कुठल्याही प्रकारच्या रिझल्ट्समध्ये तफावत नाही आहे, ज्या कॅन्डिडेटला जेवढे वोट दिला तेवढे रिझल्ट्सची बटन दाबून तेवढे रिझल्ट्स EVM मध्ये डिस्प्ले झाला. त्यानंतर 23 तारीखला अच्छा पुन्हा सीलिंग करताना मॉकपोल जेव्हा आम्ही स्ट्रॉंग रूममध्ये सील करतो, सर्व राजकीय पक्षचे लोकप्रतिनिधी होते, त्या राजकीय पक्षचे प्रतिनिधी होते आणि त्यांचे सही आणि व्हिडिओ आमच्याकडे आहे. 23 तारीखला काउंटिंग झाला. मी एक वेळी सांगून देतो, 20 नोव्हेंबरला जेव्हा सील करण्यात आले, तर स्ट्रॉंग रूम जेव्हा सील बंद करण्यात आलेला होता त्या दिवशी श्री महादेव विजय कवडे आणि श्री निलेश सूर्यकांत ननवरे हे उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी आहेत आणि ते लोक त्या ठिकाणी उपस्थित होते, व्हिडिओमध्ये आहे आणि त्यांची सही पण आमच्याकडे आहे. 23 नोव्हेंबरला आम्ही काउंटिंगसाठी स्ट्रॉंग रूम पुन्हा उघडला आणि त्या दिवशी उमेदवार श्री उत्तमराव शिवदास जानकरचे प्रतिनिधी श्री अर्जुन सिंग मदन सिंग मोहिते पाटील उपस्थित होते. श्री कुमार आनंद उमेदवार श्री कुमार आनंदा लोंढेचे प्रतिनिधी श्री संजय दिनकर मगर उपस्थित होते आणि उमेदवार श्री राम विठ्ठल सातपुतेचे प्रतिनिधी श्री केशवराज कल्याणराव पाटील उपस्थित होते. त्यांचे समोर आम्ही स्ट्रॉंग रूम उघडला होता.
काउंटिंग सुरू असताना काउंटिंग एजंट्स, प्रत्येक कॅन्डिडेटला अधिकार आहे, ते प्रत्येक बूथवर काउंटिंग एजंट अपॉइंट करू शकतात. बूथ क्रमांक 96 मारकरवाडी, त्यामध्ये मतमोजणी प्रतिनिधीचे नाव श्री विराज प्रकाश निंबाळकर, श्री आकाश भीमराव सावंत, श्री शंभूराजे केशवराव पाटील, श्री धनंजय तुकाराम साठे, श्री काशीलिंग नेताजी ठवरे, श्री सौरभ लालासाहेब वाघमारे. हे सर्व जे काउंटिंग एजंट होते, मतमोजणी प्रतिनिधी होते, हे बूथ क्रमांक 96 मारकरवाडीसाठी हे काउंटिंग एजंट होते आणि त्या दिवशी ते उपस्थित होते. बूथ नंबर 97 वर श्री रिसवाडकर अमर सदानंद, श्री शेडके दत्तात्रय विठोबा आणि बूथ नंबर 98 वर श्री BD Salgude Patil, Shri Ramakrishna Badaso Kadam, Shri Badaso Parade हे मतमोजणी प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. नियमप्रमाणे जेव्हा एक टेबलवर आम्ही त्या बूथचे मशीन आणतो, काउंटिंग एजंटकडे 17Cच्या फॉर्मच्या झेरॉक्स असतं, त्यामध्ये ते मॅच करू शकतात की EVMवर जे टोटल दाखवत आहे किती वोट पडला आहे ते 17Cवर तेवढेच वोट आहेत किंवा नाही. हे तिघही बूथवर 96, 97 आणि 98 बूथ क्रमांकवर मारकरवाडीमध्ये तो मॅच झाला होता. 17C मध्ये जेवढे टोटल वोट्स नमूद होते तेवढेच EVM मध्ये दाखविण्यात आला आणि कुठल्याही राऊंडमध्ये कुठल्याही काउंटिंग एजंटने कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतला नाही. ROकडे एकही ॲप्लिकेशन नाही आहे. कुठल्याही आक्षेप पूर्ण प्रोसेसमध्ये 23 तारीखमध्ये संध्याकाळीपर्यंत जेव्हापर्यंत काउंटिंग संपला नाही, एकही काउंटिंग एजंटने कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतला नाही. त्यानंतर अगेन हे सगळे जे सील आहेत ते राजकीय पक्षाचे प्रतिनिधीचे समोर मशीन अगेन सीलबंद करण्यात आलेला होता. आता हे पूर्ण प्रोसेसमध्ये FLC first level checking जे ऑगस्ट महिन्यामध्ये झाला आणि 23 तारीखपर्यंत, 23 तारीखच्या संध्याकाळीपर्यंत जेव्हा काउंटिंगचा रिझल्ट डिक्लेअर झाला, प्रत्येक टप्पामध्ये जे राजकीय पक्ष किंवा उमेदवारचे प्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही सहभागी करून घेतलं आहे, त्यांच्यासमोर पूर्ण प्रोसेस झाला आहे. मॉक पोल जे आहे ते 6 ते 7 वाजता आम्ही मॉक पोल ठेवतो. मॉक पोलमध्ये तिघं बूथमध्ये 96, 97, 98 मारकरवाडीचे बूथमध्ये आम्ही त्यांचे प्रतिनिधीचे समोर, पोलिंग एजंटचे समोर मॉक पोल करून घेतला आहे. त्यानंतर ॲक्च्युअल पोल सुरू झाला आहे. मॉक पोलमध्ये कुठल्याही प्रकारच्या गडबडच्या कुठल्याही त्यांनी हे नाही दिला, मॉक पोल सर्टिफिकेटवर त्यांची सही आहे. त्यानंतर प्रश्न असा आहे की ॲक्च्युअल पोलमध्ये गडबड करण्याचे आक्षेप ते कसा घेऊ शकतात. तर हे EVMचा हा एक भाग झाला ज्यामध्ये आम्ही सर्व सांगितलं की जे एक एक प्रोसेसमध्ये राजकीय पक्ष किंवा उमेदवाराचे प्रतिनिधीला सहभागी करून त्यांच्या समोर आम्ही सर्व प्रोसेस करतो. नंबर 1. नंबर 2, EVMच्या जे टेक्निकल ॲस्पेक्ट आहे त्याबद्दल मी थोडं सांगतो.
बरेच लोकांचे असं म्हणणं आहे की EVM मध्ये टॅम्परिंग आहे आणि असं आहे तसं आहे. आता दोन प्रकारच्या गोष्टी असतात. एक मॅलफंक्शन EVM झाला, मॅलफंक्शनिंग झालं त्यामध्ये, आणि एक टॅम्परिंग आहे. मॅलफंक्शनिंग म्हणजे काय झाला की जेव्हा आम्ही तो मशीनला तयार करतो, कुठल्या प्रकारच्या आम्हाला चूक दिसली, ऑन नाही झाला, रिझल्ट डिस्प्ले नाही झाला, बॅटरी कमी दाखवला, अशा प्रकारची चूक दिसते. ते आम्ही FLC मध्ये पण आम्हाला चूक दिसते आणि कमिशनिंग करताना त्यामध्ये पण काही प्रमाणात जे माझ्या माहितीप्रमाणे 0.4%, 0.4% CU मध्ये काही तांत्रिक टेक्निकल फॉल्ट झाला होता. BU मध्ये पण 0.6, 0.7% झाला होता आणि VVPAT मध्ये 1.2% झाला होता. हे जे मशीन्स आले जे मॅल फंक्शनिंग आहेत, त्यावेळी ते काम करत नव्हते, त्याला मी बाजूला काढतो. ते मशीन नंबरच्या सोबत आम्ही पॉलिटिकल पार्टीला ती यादी देतो की हा अमुक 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 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये हा हा जे मशीन आहे ते खराब झाले आहेत आणि त्यांचे एक्नॉलेजमेंट आमच्याकडे आहे. हा मॅल फंक्शनिंग मशीन झाले. दुसरा भाग आहे टॅम्परिंग. टॅम्परिंग म्हणजे काय झालं की तुम्ही वोट एक कॅन्डिडेटला देतो पण रिझल्ट जे आहे ते दुसऱ्या कॅन्डिडेटला दिसते. आजपर्यंत एकही असा केस कोणालाही सापडला नाही आहे. कुठल्याही मॉक पोल असो किंवा जेवढे चेकिंग झाले आहेत, एकही असा केस सापडला नाही आहे. EVM जे आहे ते इलेक्ट्रॉनिक मशीन आहे, त्याच्या बॅटरी संपू शकते, रिझल्ट not display, त्याच्या डिस्प्ले युनिट हे वाईट खराब होऊ शकते, पण असा एकही केस नाही आला आहे की वोट एक कॅन्डिडेटला गेला आहे आणि त्यानंतर तो रिझल्ट दुसऱ्या कॅन्डिडेटला दाखवला आहे. आणि हे सगळं प्रोसेसमध्ये FLC मध्ये प्रत्येक ब्यूला 96 वोट देऊन 1% EVMला 1200 वोट देऊन 1%, 2% EVMला 1000 वोट देऊन, त्यानंतर 2% EVMला 500 वोट देऊन, त्यानंतर कमिशनिंगमध्ये प्रत्येक ब्यूला एक, प्रत्येक कॅन्डिडेटला एक एक वोट देऊन, 5% मशीनमध्ये 1000 वोट देऊन आणि त्यानंतर पोलिंग डेच्या दिवशी मॉक पोलमध्ये प्रत्येक मशीनमध्ये 50 वोट देऊन, हे प्रत्येकमध्ये आणि हे सर्व प्रोसेसमध्ये जसं मी सांगितलं, राजकीय पक्षचे प्रतिनिधी आणि उमेदवारचे प्रतिनिधी त्यांच्या समोर हे प्रोसेस झालं आहे. कुठल्याही पूर्ण भारतमध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, सोलापूरमध्ये कुठेही असं दिसला नाही की मॉक पोलमध्ये किंवा कमिशनिंग किंवा FLCमध्ये वोट तुम्ही दुसरा माणूसला देता आणि तुमच्या हे दुसरा माणूसला जातात. नंबर 1. नंबर 2, जे EVM मध्ये जे मायक्रो कंट्रोलर असतो, that is one time programmable. One time प्रोग्रॅमेबलमध्ये काय म्हणजे काय झाला की एक वेळी तुम्ही प्रोग्राम लिहिला तर त्याला तुम्ही चेंज नाही करू शकत. तो that is burnt on the memory chip, आप उसको चेंज नहीं कर सकते. प्रोग्राम जे आहे तोच आहे आणि त्याचे जे सोर्स कोड आहे तो आम्ही इंडिपेंडेंट एक्सपर्ट पॅनलद्वारा इलेक्शन कमिशन से जो इंडिपेंडेंट है, मतलब असे एजन्सी जे इलेक्शन कमिशनशी काहीच त्यांचे घेण देण नसते, ते पूर्णपणे इंडिपेंडेंट आहे, स्वतंत्र आहे, ते लोक ते सोर्स कोड आणि प्रोग्रामच्या स्वतः चाचणी करतात आणि त्यानंतर तो EVM मध्ये टाकण्या जातात.
EVM मध्ये कुठल्याही प्रकारच्या वायरलेस कनेक्टिव्हिटी नाही आहे, कुठल्याही प्रकारच्या ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी नाही आहे, इंटरनेट कनेक्टिव्हिटी नाही आहे, कुठल्याही एक्सटर्नल पोर्ट नाही आहे. तो हॅकिंगचा प्रश्न कुठेही तुम्हाला निर्माण नाही झाला पाहिजे. हॅकिंगचा प्रश्न उठताही नाही आहे, कारण की इंटरनेट नाही आहे, ब्लूटूथ नाही, तर हॅकिंग करणार कसा तुम्ही? हा नंबर 3 हॅकिंगबद्दल झाला. ज्या स्ट्रॉंग रूममध्ये आम्ही ठेवतो ते 24/7, 24 घंटा तो CCTV कॅमेऱ्याच्या नजरेमध्ये असतात.
ते हॅक होण्याचं कारण
3 लेअर सिक्युरिटी असतात त्या ठिकाणी, डबल लॉक सिस्टम असते त्या ठिकाणी.
CCTVपेक्षा EVM machine असते.
आणि जे CCTVच्या फुटेज आहे तो पूर्ण फुटेज आम्ही एक TVवर पॉलिटिकल पार्टीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना मी देतो.
तीन प्रकारची सुरक्षा व्यवस्था.
त्यांना अधिकार आहे की स्ट्रॉंग रूमचे जस्ट बाहेर प्रिमायसेसमध्ये तुम्ही एक शेड तुमचे उभे करू शकता. 24 तास तुम्ही त्या ठिकाणी बसू शकतात आणि तुम्हाला मी CCTV footage देतो, तुम्ही पूर्णपणे बघू शकता की कोण आतमध्ये जात आहे किंवा नाही जात आहे.
आजच्या EVM गोदामाबाहेर
हे सगळे आम्ही व्यवस्था त्या ठिकाणी करून देतो. तर स्ट्रॉंग रूममध्ये हॅक होण्याचे काहीच प्रश्न उद्भवत नाही.
मध्ये बसवण्यात.
इलेक्ट्रोमॅग्नेटिक जे पल्स आहे त्यावर त्यापासून संरक्षित ठेवण्यासाठी इलेक्ट्रोमॅग्नेटिक शिल्डिंग असते EVMच्या. तो इलेक्ट्रोमॅग्नेटिक पल्सच्या इंटरफेरन्सबद्दल कुठल्याही प्रकारच्या पॉसिबिलिटी नाही आहे. आणि वारंवार इंडिपेंडंट एजन्सीज त्याला ऑडिट करतात की सर्व गोष्टी बरोबर आहे किंवा नाही. कुठेही पॉसिबिलिटी तो हॅकिंगच्या किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक पल्सच्या आहे नाही. त्यानंतर VVPAT काउंटिंगबद्दल आम्हाला मॅन्डेटरी आहे की 5 VVPAT आम्हाला मोजायचे आहे प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये इलेक्शनच्या काउंटिंग झाल्यानंतर. आता यामध्ये एक रूल 56 ड आहे, 56 ड, त्यामध्ये कॅन्डिडेट सांगू शकतात की आम्हाला हा ज्या मशीन आहे, हा ज्या बूथ आहे त्याच्या VVPATच्या मोजणी करून दाखवा. मार्च मध्ये एकही ॲप्लिकेशन आला नाही. ज्या उमेदवारनी आक्षेप घेतलाय त्यांच्याकडून पण हा आला नाही की अमुक अमुक मारकडवाडीच्या तुम्ही VVPAT count करून दाखवा मला, त्यांनी ॲप्लिकेशन केला नव्हता. त्यानंतर अजून एक प्रावधान असा दिला आहे की तुम्ही कुठल्याही बूथच्या मायक्रो कंट्रोलरच्या चेकिंग करण्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. त्यावर बेलचे इंजिनियर्स येतात आणि ते 1000 वोटच्या पुन्हा मॉक पोल करतात आणि तुम्हाला दाखवतात की तो रिझल्ट बरोबर आहे किंवा नाही. त्याच्याबद्दल पण माळशिरसतून कुठल्याही प्रकारचे ॲप्लिकेशन आमच्याकडे आलं नाही. आता हे सगळे EVM बद्दल मी टेक्निकल ॲस्पेक्ट सांगितला. त्यामध्ये पॉलिटिकल पार्टीच्या किती जास्त इन्व्हॉल्वमेंट आम्ही करून ठेवतो, त्यांच्यासमोर सगळे गोष्टी पारदर्शकप्रमाणे करण्यासाठी आम्ही त्यांना सहभागी करून घेतो. हे सर्व गोष्टीबद्दल मी डिटेलमध्ये विस्तारपूर्वक सांगितलं आहे. तिसरं असं आहे की जेव्हा आपण आक्षेप करतात तर आपला पुरावे द्यावे लागते. जर मी सांगितलं की हा माणूसनी अपराध केला आहे तर मला साबित करावे लागेल की तो माणूसनी अपराध केला आहे. तो माणूसला साबित नाही करायचे आहे की त्यांनी अपराध केला नाही आहे. तर जर आक्षेप आहे, आपल्याला आक्षेप आहे तर आपण पुरावे सादर करा, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे सादर करा, आमच्याकडे सादर करा किंवा हायकोर्टमध्ये सादर करा. कुठल्याही प्रकारच्या पुरावे मी म्हणतो तो आतापर्यंत त्यांनी सादर केला नाही आहे.
जेवढे वोट अपेक्षित आहेत तेवढे वोट मिळाला नाही, हे कुठल्या प्रकारचे एव्हिडन्स नसतो हे. तो हा एक गोष्टी असा लक्षात ठेवला पाहिजे. चौथा असा आहे की त्या ठिकाणी मी चाचणी जे मॉक पोल जे थांबवून दिला मारकडवाडीमध्ये, त्याच्या क्रेडिबिलिटी काय आहे? आम्ही जे चेक्स अँड बॅलन्सेस ठेवतो EVMमध्ये, त्यामध्ये मी विस्तारपूर्वक सांगितलं की आम्ही किती एक एक पॉईंटवर आम्ही काय काय चेक्स अँड बॅलन्सेस, काय काय सेफगार्ड्स ठेवतो. आपण जे चाचणी जे एक्झिट पोल करत आहात, चाचणी मतदान करत आहात, त्याचे काय क्रेडिबिलिटी आहे, आपण काय काय सेफगार्ड ठेवता आणि कुठला काय गॅरंटी आहे की मी ज्याला ॲक्च्युअल पोलमध्ये ज्याला वोट केला त्याला तो माणूसला आम्ही हे मॉक पोल जे तुम्ही कंडक्ट करणार होता त्यामध्ये तुम्ही तोच माणूसला वोट करणार आहे प्रत्येक माणूस, ह्याचे कुठल्याही प्रकारची गॅरंटी नाही आहे. आणि पुन्हा मी सांगतो की इलेक्शन कंडक्ट करण्याचे जे अधिकार आहे तो इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या शिवाय आणि त्यांची मशिनरी म्हणजे आम्ही त्यांच्याशिवाय कोणालाही नाही आहे. दॅट इसलिए हमने इतना सीरियस कदम वहाँ पे उठाया था. त्या ठिकाणी आम्ही एकूण 90 लोकांवर FIR केला. आणि सोलापूरचे सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की EVM बद्दल आपण एक वेळी डिटेलमध्ये EVMच्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे वेबसाईटवर त्यांनी एक एक प्रश्नाचं उत्तर दिलं आहे, ते एक वेळी वाचून घ्यावे. डाऊट असेल तर आम्हाला विचारावे. पण अशा प्रकारची EVMवर एक नो कॉन्फिडन्स तयार करून जर आम्ही काम केला तर हे खरंच आमच्या लोकशाहीसाठी एक खूप धोकादायक बाब आहे. आणि अगेन eci.gov.in वर आपण FAQ सेक्शनमध्ये आपण कृपया एक पाहावे, फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन, त्यामध्ये प्रत्येक गोष्टीच्या त्यांनी खूप डिटेलमध्ये ECIने उत्तर दिलं आहे. ते सगळे पाहून आपल्याला पण लक्षात येईल की हा ज्या होत होता मारकडवाडीमध्ये आणि ज्या प्रकारचे एक हे तयार करण्यात आलेलं आहे ते अगदी चुकीचे आहे आणि म्हणूनच आम्ही हे सगळे कदम त्या ठिकाणी आम्ही घेतला होता. धन्यवाद.